स्वागत आहे. आज आपण इथे हे कस्टमरचे माप आहे. आता ह्या कस्टमरचे माप आहे. आता ह्या मापाला आपल्याला किती कोणत्या मापामध्ये किती लुजिंग टाकायचे आहे आणि याला याचे आर्महोलची लांबी काढायची, हे माप कसे तयार करायचे असते हे मी सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मग आता इथे आपल्याला समोरील शोल्डर आहे, समोरील शोल्डर आहे 14. तर आपल्याला वन नेक मध्ये म्हणजे फुल शोल्डर मध्ये कटिंग करायची आहे. तो याचे समोरचे शोल्डर आहे 14, त्याच्या भागेला 2 करायचे म्हणजे शोल्डरचे अर्धे करायचे. तर 14 आले, त्याचे अर्धे केले म्हणजे 7 येईल. आणि जसे की आपल्या इथे बघा हे 14 भागेला 2 केले 7 आले. आता हे रेडी शोल्डर बनेल, यामध्ये प्लस अर्धा इंच करायची शिलाईची जागा, म्हणजे आपल्याला टोटल इथे किती इंच घ्यायला लागेल 7.50, 7.50. आता आपल्याला फुल शोल्डर मध्ये कटिंग करायचे असल्यामुळे इथे आपण समोरील शोल्डर घेतले. जर तुम्हाला कॉलर वाले ब्लाऊज म्हणजे कॉलर वाली कुर्ती कटिंग करायची असेल तर तुम्हाला मागचे शोल्डर घ्यायचे, पण इथे आपल्याला फुल शोल्डर घ्यायचे म्हणजे फुल शोल्डर मध्ये कटिंग करायची आहे वन नेक मध्ये, म्हणून इथे आपण समोरील शोल्डरचा वापर करणार आहोत. आता अप्पर चेस्ट आहे 31. आता इथे कस्टमरला जसे लुजिंग पाहिजे असेल तसे आपण इथे घेऊ शकतो. जसे कस्टमरला जास्त लूज पण नको आणि जास्त टाईट पण नको, तर मग इथे काय करायचे असते, आता 31 आहे तर इथे आपल्याला 2 इंच लुजिंग टाकायचे. 31 प्लस 2 म्हणजे किती झाले इथे, हे 31 प्लस 2 केले किती झाले 33. आता हे झाले आपले लुजिंग, हे झाले बॉडी माप. आता हे दोन्ही मिळून आपले किती आले 33. तर याचा आपल्याला चौथा भाग करायचा, 33 भागेला 4 म्हणजे इथे 33, त्याचा चौथा भाग करायचा 8.25. अशा रीतीने आपल्याला अपर चेस्ट माप तयार करायचे असते. नंतर आहे मेन चेस्ट. आता मेन चेस्ट किती आहे 32, तर यामध्ये 1.50 लुजिंग टाकायचे. आता इथे आपण 3 इंच पण घेऊ शकतो लुजिंग, खाली 2 इंच पण घेऊ शकतो, म्हणजे जसे कस्टमरला लुजिंग पाहिजे असेल तशा रीतीने आपण इथे घेऊ शकतो. म्हणजे आता इथे 32 आहे, बॉडी माप आहे आणि त्यामध्ये आपण लुजिंग किती टाकले 1.50, टोटल किती आले 33.50. आता याचे आपल्याला 4 भाग करायचे, 33.50 चे भागेला 4 किती आलं 8.37.
इथे 8.37 आला. आता इथे हा टक्स पॉइंट आहे. आता टक्स पॉइंट मध्ये काहीच नाही करायचे. नंतर कमर लांबी आहे. आता कमर लांबी, इथे कमर लांबी आहे 13 आणि कमर राऊंड आहे 26.50. आता बघा हे 26.50 आलं. हे पूर्ण कमर गोलाई आहे आणि त्यामध्ये 3 इंच लुझिंग टाकायचे आहे. किती आलं? 29.50. 3 इंच लुझिंग टाकले म्हणजे इथे येईल 29.50. आता त्याच्या भागेला 4 करायचे, किती आला? 7.37. आता कट लांबी आहे, याला काहीच नाही करायचे. नंतर कट राऊंड आहे, कट राऊंडला आपल्याला 2 इंच लुझिंग टाकायचे म्हणजे 31.50. बघा 31.50, त्याच्यामध्ये प्लस 2 करायचे, 33.50 येईल. त्याच्या भागेला 4 करायचे, 33.50 भागेला 4 केले 8.37 आले. मला आता ही राऊंड आहे, आर्महोल राऊंड आहे ते. आता आर्महोल म्हणजे बॉडी आर्महोल झाला हा. आता इथे आर्महोलची लांबी, आता आर्महोलची लांबी आपल्याला काढायची कशी? आता आर्महोलची लांबी काढण्यासाठी आपल्याला अप्पर चेस्टचा वापर करायचा असतो. तो आपण बॉडी माप ना, बॉडी मापचा वापर नाही करायचा. लुझिंग टाकल्यानंतर जे माप येईल ते माप आपल्याला त्याचा ते माप घेऊन त्याचा सहावा भाग करायचा. जसे की ते 31 आहे बॉडी माप, 2 इंच लुझिंग टाकले म्हणजे 33, किती आले 33. त्याचा आपल्याला सहावा भाग करायचा असतो, म्हणजे 33 भागेला 6 केले 5.50 आले. इथे लिहायचं आर्महोलची लांबी आली आपली, लुझिंग टाकल्यानंतर नंतरचे माप 33.33 भागेला 6 केले किती आला 5.5. आता 5.5 आपले, त्यामध्ये आपल्याला आता ही बर्नेक मध्ये कटिंग करायची आहे, तर आपल्याला इथे 0.75 प्लस करायचे, 0.75 प्लस करायचे, ते 5.5 प्लस 0.75 किती आले 6.25. म्हणजे आपली टोटल आर्महोलची लांबी 6.25 येईल. आणि आपली इथे कुर्तीची लांबी आहे 40, तर त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे म्हणजे 41 येईल. आता याचा राऊंड पण आपल्याला तयार करून घ्यायचा असतो, म्हणजे आपण आर्महोल राऊंड जेव्हा काढतो हा पण आपल्याला इथे लिहूनच घ्यायचा. म्हणजे आपला हा चार्ट असतो, त्या चार्ट मध्ये 33चा राऊंड बघायचा किती आहे. जसं की आपला हा चार्ट आहे, यामध्ये 33चा राऊंड आहे 7.25, म्हणजे हा पण इथे आपल्याला लिहून घ्यायचा असा, म्हणजे आपले पूर्ण माप इथे रेडी होऊन जाईल. अशा रीतीने आपल्याला पूर्ण हे जे माप आहे हे माप बॉडी माप आपल्याला तयार करायचे असते. म्हणजे कोणत्या मापामध्ये किती लुझिंग टाकायचे आणि आर्महोलची लांबी कशी काढायची आहे आणि याचा राऊंड किती येईल हे मी पूर्ण इथे टोटल यावरती तयार करून घेतलेलं आहे. म्हणजे अगर जर तुम्हाला नाही समजले, म्हणजे सुरुवात आहे तुमची आता हे त्याच्यामध्ये नाही समजले कोणत्या मापामध्ये लुझिंग टाकायचे तर इथे असे लिहून घ्यायचे. आपण इथे अपर चेस्ट आहे, अपर चेस्ट मध्ये आपण किती इंच लुझिंग टाकले, 2 इंच आहे ना, 2 इंच लुझिंग टाकलं. मेन चेस्ट लिहायची, मेन चेस्ट मध्ये आपण 1.50. आता इथे तुम्ही 3 इंच टाकू शकता, मेन चेस्ट मध्ये 2 इंच सुद्धा टाकू शकता. नंतर येते कमर राऊंड आणि कमर गोलाई आहे. आता इथे हाँ चलो ये इधर के साइड में करो उसको, हाँ चलो करो, हाँ हाँ बराबर बराबर. आता कमर गोलाईमध्ये आपण 3 इंच लुझिंग टाकले आणि कट राऊंड आहे इथे. आता कट राऊंड मध्ये किती टाकले आपण, 2 इंच टाकले आहे ना. आता आपण इथे अपर चेस्ट मध्ये 2 इंच, मेन चेस्ट मध्ये 1.50, कमर राऊंड मध्ये 3 इंच आणि इथे कट राऊंड मध्ये 2 इंच आणि आर्महोलची लांबी मध्ये 1.25, सॉरी 0.75 टाकले आपण आहे ना त्या आर्महोलची लांबीमध्ये. आता आपण आर्महोलची लांबी कशी काढायची, अपर चेस्ट भागेला किती करायचे, 6 करायचे. आता इथे लिहून ठेवायचं आपल्याला, लुझिंग टाकल्यानंतर ते माप घ्यावे. म्हणजे इथे तुम्हाला तुम्ही जर असे डिटेल्स मध्ये लिहून घेतले तर तुम्ही हे बघितले की तुम्हाला कधी विसर पडणार नाही.
झालं. आता अप्पर चेस्ट भागीला 6 केले आणि याच्यामध्ये प्लस किती करायचे 0.75 आणि जे उत्तर येईल ते म्हणजे ते आपली आर्महोलची लांबी निघेल. अशा रीतीने आपल्याला कोणत्या मापामध्ये किती लुझिंग टाकायची आणि आर्महोलची लांबी कशा रीतीने काढायची आहे हे मी तुम्हाला पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्स मध्ये सांगितलेले आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.